नमस्कार, मी Pooja Ujagare. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी आली आहे pawana lake campingला, जे खूप फेमस आहे आणि थंडीमध्ये त्याचा सीझन सुरू होतो आणि त्याची फी पण खूप कमी आहे. तर पावना लेकला जाताना तुम्हाला काय काय काळजी घ्यायची आहे हे सगळं मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. बाजूचंही बघा किती सारे टेंट आहेत आपल्याला बघा. आणि इथे ना खूप सारे इंडोर गेम्स पण आहेत, क्रिकेट, कॅरम, परत बॅडमिंटन तुम्ही खेळू शकता. तुम्हाला फूड, नाश्ता आणि चहा इथे चहा तुम्हाला इथे अनलिमिटेड दिला जातो. आणि तुम्हाला कधी ना चिल आउट करायचं असेल ना तुमच्या फ्रेंड्ससोबत, अशी शांतता हवी असेल पण एन्जॉयमेंट पण हवा असेल तर तुम्ही पावना लेक कॅम्प नक्की चूज करू शकता. इथे सुंदर सुंदर हे टेंट्स आहेत, तुम्हाला वेगवेगळे गेम्स आहेत, प्लस तुम्हाला साऊंड सिस्टम पण दिली जाते, त्यावरती तुम्ही डान्स पण करू शकता. सो बघा मस्त आहे. मला तर ही camping खूप आवडली. पण जर तुम्ही कधी कॅम्पसाठी येता इथे तर तुम्हाला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता मी ज्या कॅम्प साईडवर आहे मला असं वाटलं की ते लेकच्या खूप जवळ आहे, पण हे लेकच्या जवळ नाही आहे. आणि इथे पुढे बघाल तर तिथे लेकच्या जवळ पण आहेत. सो तुम्ही जर एकदा बुकिंग करताय ना तर त्याआधी कन्फर्म करा की नक्की तुमचे टेंट कुठे असणार आहेत. ते सांगताना सांगतात की लेकच्या जवळ आहे, पण ते तसं नसतं ॲक्च्युअलमध्ये. सो हा बघा, हा आमचा टेंट आहे, एवढूच आहे पण ठीक आहे, चांगला होता.
एवढंसा.
फक्त थंडी खूप वाजत होती ह्यामध्ये. तर मी आली आहे इथे पावना लेक जवळ. इथे जे काही कॅम्पेनिंग होतात ते सगळं ह्या लेक भोवती फिरलेलं आहे. हा लेक बघा, इतका सुंदर लेक आहे आणि इतका मोठा आहे आणि ह्याचं पाणीसुद्धा खूप स्वच्छ आहे. आणि हा व्ह्यू बघण्यासाठी म्हणजे एक म्हणतात ना निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे सगळं इथे होत आहे, त्यामुळे खूप मजा येते आणि खूप थंड वातावरण आहे इथलं, महत्त्वाचं म्हणजे. तर आता ती सगळे इथे बोटिंग वगैरे पण करतात, तर आम्ही पण बोटिंग करतोय. आता बघूया ते कसं आहे. ह्या बोटिंगची प्राईस पर पर्सन 200 रुपये आणि जर तुम्ही कपल म्हणून गेलात तर 300 रुपये आणि पूर्ण तो लेक तुम्ही फिरू शकता. बघा त्या बोटी किती लांब लांब गेलेल्या आहेत आणि तो व्ह्यू, मला पण ते लवकरच एक्सपिरियन्स करायचं आहे, बघूया कसं आहे. Bye bye. आता माझी मैत्रीण तर बोटिंगसाठी खूप घाबरत होती आणि मलासुद्धा भीती वाटते, पण तरीही मी ते ट्राय केली आहे, पाहूया. आणि हे पाण्यामध्ये व्हिडिओ काढताना इतकी भीती वाटत होती ना मला, असं वाटत होतं आता माझा मोबाईल जाणार आहे. त्यामुळे मी जमेल तितकं सावधपणे व्हिडिओ काढलेला आहे, पण मस्त एक्सपिरियन्स होता हा.
आणि हा पावना लेकचा संध्याकाळचा व्ह्यू होता बघा. सगळे इथे येऊन शांत बसले होते, मस्ती करत होते, मस्त होतं. इथे ना साऊंड सिस्टीम होती. आम्हाला आधी सांगितलं होतं की dj असेल, पण इथे home theatre लावला होता आणि त्यावर सगळे हे डान्स करत होते. आता मी इथल्या फूडबद्दल तुम्हाला सांगते. आल्या आल्या तुम्हाला चहा आणि ही भजी दिली जातात. बऱ्याच कॅम्पवरती मिसळपाव आणि पावभाजी होती, पण माझ्या कॅम्प साईटवरती ही भजी दिली गेली. नेहमीप्रमाणे मला यायला इथे उशीर झाला होता, त्यामुळे ही भजी पूर्ण थंडगार झाली होती. त्यामुळे ती आणखी तेलकट लागत होती आणि टेस्ट अजिबात येत नव्हता. आणि यासोबत चटणी वगैरे पण नव्हती. तर आहे तशी खाल्ली. आता भूक लागली होती, त्यामुळे ऑप्शन नव्हता. ठीक होतं. आणि इथे नंतर आम्हाला स्टार्टरमध्ये ही बार्बिक्यू दिली. ही पण इतकी काही वाव नव्हती, पण ठीक होती, टेस्टी होती. सकाळी उठल्यावर नाश्त्यामध्ये आम्हाला ब्रेड जॅम आणि पोहे दिले होते. बघा, हे पोहे थोडेफार ठीक लागत होते, इतके काही वाव नव्हते. पण तुम्ही जर हे ब्रेड जॅम म्हणाल ना, जसे खोकल्याचं औषध असतं ना, ते तसं लागत होतं. लिटरली मी ते तसंच सोडून दिलं आहे. जेवणाचं जर तुम्ही बोलाल ना, रात्री नॉनव्हेजमध्ये चिकन रस्सा होता, चपाती होती आणि भाकरी आणि राईस होता, पण ते पण खायला ठीकठाक होतं. महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा तुम्ही इथे येताय ना, तर तुम्ही स्वतःचं ब्लँकेट आणि जॅकेट्स वगैरे आणा, कारण की इथे खूप जास्त थंडी आहे. आणि ह्यांनी काही हे असे चादर दिलेले असतात ना, लक्ष्मी दाखव चादर. हे चादर ना काही कामाचे नाही आहे, काहीच नाही. म्हणजे लिटरली आम्ही रात्रभर झोपलो नाही आहे या चादरमुळे, इतकी थंडी होती. आणि कोलगेट ब्रश पण आणा, ऑब्वियसली इथे नसतं. आणि वॉशरूम इतके क्लीन नव्हते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.